अय्यो शांताबाई खुश झाली. कसं गटूड आणलं मी पैशाचं, कसं लोकाला चुना दिला, कसं फशीत असते, कसं गंड घालते लोकाला. मी पण मला पण शांताबाई म्हणते. मी पण नावची शांताबाई नाही. आणि ते गाणं नाही का, मी पण चुना दिलेला आहे आता लोकाला. ढोलकीच्या तालावर इश्काच्या दरबारात मी नाचते मी डोलते इश्काच्या दरबारात. बस शांताबाई आणला माल, असा भारी माल आणला ना. आता काय आहे ना, कुणी विचारलं नाही याच्यात काय आहे? कधीच खरं सांगायचं नसतं, खोटं बोलायचं असतं. खोटं बोल पण रिटून बोल. अगं बाई, हे बाबड्या इकडं कुठं आली पण होती. आलंच बाय दलिंदर वानाचं नाव घेताच भूत टपकला टपकला टपकला.
काय शांते?
काय नाही बाबूराव.
काय ठेवलं इकडं?
कुठं काय आहे?
हा?
काय नाही.
काय नाही?
हा हा.
आयला तू तर आज लयच खुश दिसत रे.
आणि तुझं लयच लाडीगोड लावायला लागला रे आज.
हा? मग काय मी तो घर जरा.
काय काम आहे?
हा?
काम असल्यावरच येतो तू माझ्याकडं.
हा.
नेमकं काम काय आहे तुझ्याकडं?
करशील का मग काम करशील?
पण सांग तर खरी काय काम आहे ते तर कळू दे, काम काय आहे.
हा? तेरा जाना दिल के अरमानों को मिट जाना, तेरा जाना जब जब चंदा आएगा तेरी याद दिलाएगा मुझसे भी तो जिंदगी हो तेरा जाना. मी काय म्हणतो तुला, तू लय भारी रे.
हा. हा, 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 आज लय लाडीगोड लावली, कुठून दिवस उगला.
हा खरंच लय भारी तो स्वभाव आणि ते राव. हा हा गावात आयला नादच खुळा आहे डोळ्यावाला.
शांताबाई म्हणतात मला, माहितीये का? नादच करायचा नसतं आपला कोणीच.
हा आयला मला चुटकी वाजी देत नाही पण तुला चुटकी वाजी देते रे वा.
हे बघ, ह्या वाजायची सगळ्या याच्यात आपण एकदम हे इंटेलिजंट.
हा हा अरे वा. हा आहे ना आहे ना.
मग
बरं मी काय म्हणतो तुला, मग एक काम कर ना,
हा काय करायचं सांग तरी.
लय अडचण आहे, 10,000 रुपये देऊन मला उसने.
काय रे? 10,000 रुपये?
हा.
बाई, आणि तुला तर कधी तू पैशाची गरज भासली नाही.
नाही भासली पण आता सध्या भासू राहिली ना.
तुझ्या खिशात तर नुसतं असंच असतं एवढा मोठा बंडेल.
ते माझ्या बायकोला आहे ना डिलिव्हरीला जायचंय.
ठेवले का परत तू?
<laughs> मग आपल्याला काम काय आहे हो?
तेच का?
हा बायकोला डिलिव्हरीला जायचं तेव्हा 10,000 रुपये ती दवाखान्यात न्यायचं तिला.
तुझं तेच काम आहे का? हा का?
हा
बरं पाहिजे मी जर असले तर देते मग.
नाही लगेच ते मग आता काय असले आणि दिसले तरी जाऊ
घ्यावं लागते मला पण उसने पासने कुठून, चुना लावा लागन कोणाला, गंडा घालावा लागन मला.
काय अरे आहेत ना मस्त माल येतो इकडे राव.
कायचा माल आहे?
मग दे.
बर थांब, त्या मोबाईलवर देऊन टाकून 10,000 रुपये.
माझ्या मोबाईलवर?
हा, डायरेक्ट ऑनलाईन.
नंबर आहे का तुला माहिती मग आपला?
अरे तो सगळं माहिती आहे मला, नंबर फिंबर सगळं काय माहिती आहे येड्या.
असं ना, मग का दिसते सांग ना.
<laughs> देते ना मी, विश्वास ठेवून माझ्यावर, देते म्हणल्यावर देते.
जाऊ का?
येऊ का म्हणणं जाशील.
<laughs> येऊ का, येऊ का?
हा, पैसे पैसे कुठं?
<laughs> आईला तुला सोडून नाही जात रे शांते.
हा का?
तू जोडीदार आहे.
हो, लय आणलं बाबड्या तुम्हाला, किती टोला लागत होता तो.
अरे लागत असं सर ठेवलं होतं तरी हातो आहे वर हो.
मला तर वाटलं कवळा तो, तू मस्त नाही बरं गोड काय.
नाही नाही होय, मी काय म्हणतो तुला, मग आहे ना फोन पे बिघाडेल आहे.
हम्म. फोन पे बिघडत असतो का येड्या?
रोख दे ना.
रोख पैसे वय?
हा.
रोख पैसे नाही माझ्याकडे बरं का. मी आत्ताच ना ते याचे पैसे दिले, पार्लरवालीचे दिले माये नाही का, ते मागचे राहिलेले पैसे दिले, किराणावाले दिले, सगळ्याचे उधार पाधार सगळं क्लिअर साफ.
तुपल्याकडे पैसे नाहीत मग?
नाही ना पैसे, मला पाहावं लागते ना घरी पैसे आहे का काय, आता ठेवलेले पर्स मध्ये उरले सुरले तर देईन तुला.
तसं नको ना करू मला दहा. अरे लय गरज आहे राव. हा.
अरे नाही आहे बाबा आता पैसे.
बाय आडालेली आपल्यावाली.
तिकडे जाय कुठं घेऊन, जाय तिकडे कुठं घेऊन,
हा. तिकडं कुठं घेऊन जायची? दवाखान्यात घेऊन जायची, कुठं घेऊन जायची?
छोट्या मोठ्या दवाखान्यात जाय घेऊन. तुला आता लय हाय पाय लागत भाऊ तुला काही पण.
नाही नाही, तसं नको करू मला, अरे गरज आहे राव लय.
चल बरं घरी पाहते मी ऐक काय.
तुला लगेच पैसे देईन मी, तू टेन्शन घेऊ नको पैशाचं. हा.
मी या बाबतीत कोणाचा विश्वास करीत नाही.
नाही नाही, माझ्यावर विश्वास आहे की नाही तुपल्यावाला? अहो, आपण किती दिवसाचे संघ आहेत हा?
थोडा थोडा संगती या संगती सोबती.
मग?
चल बरं पाहते तुझ्यासाठी. अरे पण थांब, तुझे पैशाचं बोलतो का ते माग कधी देशील पण मला?
हा. माग तुला डिलिव्हरी झाली का लगेच पैसे तुला.
हा म्हणजे मोकळी झाली खटक्यान बायको का इकडे पैसे का?
हा, लगेच पैसे तुला.
बरं चल पाहते, असले तर देईन बर का.
हा हा. नाही तसं नको करू, पैसे दे अरे.
हा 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 हा, असले तर देईन, नसले तर नाही.
काही कर पण मला 10,000 रुपये दे तू आज.
अरे पाहून तर दे, आहे का काय घरात? का जाऊ मी कुठं पैशासाठी तुझ्यासाठी जाऊ काय कुठं?
असतील आणि कुठं? नको, कुठंच जाऊ नकोस, तुझ्याकडे पैसे आहेत मला माहिती आहे.
नाही जाते कुठं मग, तू म्हणत असला तर जाते तुझ्यासाठी पैशासाठी.
तू उगा आहे ना काही उगा नको हे करू. नको जाऊ नको, चल.
चल मग पाहते.
चल.
बाई मला ना एवढी कांद्याची पात खाऊशी वाटली, म्हणलं चला कांद्याची पात आणायला गेला तर कुंड्या आणल्या चोरून. हा आणि याच्यात तसा असा लोकांचा कचरा झाला बाई इथून तिथून. काय घाण बाई लोकांची घाण. काय तू पण शांताबाई लोकाला गंडा देती, चोरून आणायचं करते तर दुसरंच चला ती बोंबलत घेऊन. हे रे शांताबाई.
शांताबाई, 2000 रुपये द्या ना माझे.
हा. उगल्या का उगल्या?
हा, उकलं.
मी तरी म्हणते कोण कोण होती ना माझ्याकडं.
कोण होती?
सकाळी आलता ते बाबड्या, काय तर बोलत ते बाबड्या आला न 10,000 रुपये दे शांताबाई, आणि माझ्या बायकोची डिलिव्हरी करायची आणि बाया 3 महिने नेले. माझ्या उपकाराला करतो का बाबड्या? चवना जाऊ त्याला बाबड्याला.
काय केलं त्यांनी?
अगं बाई आला माझ्याकडे वर थोबाड घेऊन, म्हणतो शांताबाई तुला भारी दिसती, तुला चांगली दिसती आणि तुला मस्त दिसती, मला लय आवडती, <laughs> आणि 10,000 रुपये दे. 10,000 रुपये मागत होता मला.
दहा हजारासाठी हसून बोलले असते ना तुम्हाला.
हा लाडी गुडी लावित होता अगं मला तो निके.
हा ना.
हा ना, मी तर म्हणते
हा, मग तेच मी म्हणते तुम्हाला, 2000 रुपये द्या, मग मी त्यांना सांगते तुम्हाला 10,000 रुपये नका मागू.
म्हणजे
माझे 2000 रुपये द्या, मग मी त्यांना सांगते 10,000 रुपये नका मागू.
ए बाई दिले मी त्याला 10,000 रुपये.
काय दिले?
मग
त्यांना 10 दिले. त्यांचं ते तुमचं ते तुम्ही बघून घ्या, मग मला माझे 2000 रुपये देऊन टाका.
ते आम्ही आमचंच पाहणार, तुझ्यापर्यंत नाही आलं आमचं पाहायचं बाबड्याचं.
हा, मग मला कशाला सांगताय?
मग आणि तुझ्या 2000 रुपये मी घेतले म्हणते, कोणत्या लोकेशनवर घेतले?
माझे 2000 रुपये द्या.
माय एक ठिकठिकाणी लोकेशन असतात माये.
लोकेशन म्हणजे?
म्हणजे इथं तिथं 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 चौकड, म्हणजे दारात, घरात, मळ्यात, बंगल्यात, कुठं, खोलीत?
माझ्या घरी.
त्या घरी पण कुठं, कोणत्या लोकेशनवर?
अंगणामध्ये.
अंगणात का?
हा.
2000 रुपये थांब मला आठवू दे. हा, घेतले होते बरं का 2000 रुपये.
हा, मग घेतले होते म्हणा ना, माझा इथं जीव बाहेर पडन ना.
घेतले होते. धर हे 200 रुपये, चल. लय पैसे आपल्याकडे का आम्हाला.
शांताबाई, 200 नाही, 2000.
हा, 2000 रुपये म्हटले, 200 रुपये धर, नाही तर रस्ता माप, चल.
अहो, कॉलेजला फंक्शन आहे माझं, लागतात मला 2000 रुपये.
आम्ही कॉलेज केलो, आमचे नाही कधी एवढं हे झालं हाय फाय फंक्शन पिंक्शन. घ्यायचं तर घे, नाही चल निघ.
मी हायफाय कॉलेजमध्ये म्हणलं हायफायच राहणार ना फंक्शन.
तुला पैसे घ्यायचे का? पैसे पुरतं बोल, नाही तर रस्ता माप.
किती पुढं 1800 राहते ना.
1800 रुपये राहते आणि 200 रुपये आणून वाढून देते. एवढा पैसा झाला शांताबाईकडं.
200 वाढून?
हा, व्याजा सगळं देते, चल जाय.
अयो, मग आत्ताच देऊन टाका ना, कशाला तरी नंतर जाता.
हा, बाबड्याला दिले म्हणले 10,000 रुपये, तुला कळत का? हा, 10 होते माझ्याकडे, तेवढे देऊन टाकले मी त्याला.
मग 10च होते का? जाऊ द्या, 200 तर 200.
ही एक गावडी आली उलउली चवणा धाव तिला पाचाची. शांताबाई 2,000 रुपये घेतले, काय शायनिंग मारती फिरत असून पोरा मागत चव आली तिला. हेडी जाऊन बाई, काय भारी मोबाईल घेतला बाई मी आयफोन. ह्यो आयफोन कधी बाप जन्मात पाहिला नसेल भेटला, पण लोकाच्या जीवार चुना लावून बरोबर लुटवलं लोकाला. हा, माझ्याने काय झाला असता आयफोन, मला काबड कष्ट करावं लागले असते लोकाचे, तरी नसता झाला ह्यो आयफोन. काय भारी आयफोन आहे बाई, काय क्लॅरिटी आहे त्याला.
काय आहे?
क्लॅरिटी मोबाईलला आयफोन घेतला मी नंदनी.
आयफोन घेतला?
1,25,000 रुपयाचा आयफोन आहे माझा.
बाई शांताबाई, तेवढे माझे पैसे देऊन टाका ना मग.
स्वतःच्या दमवर घेतला, दमवर. दम पाहिजे दम.
आहे का दम?
आहे ना इथं.
आणि काय केलं एवढं?
काय केलं?
1.5 लाखाचा फोन वापरता म्हणल्यावर.
रात्रंदिवस घासवली मी लोकाची, माहितीये का?
हा, एवढे कष्ट केले का?
काम मग काम धंदा, भांडे घास, धुणं धुय, कपडे धुय, पोचा मार, फरशी पुस, स्वयंपाक कर, इथून तिथून कामच करत राहिले लोकांचे.
मला तर नाही दिसले कधी काम करताना.
तुला नाही दिसले?
बरं, माझे तेवढे 5000 रुपये द्या ना.
तुला माहितीये का?
अहो, ते नका सांगू मला, माझे 5000 रुपये द्या, मला जरा अर्जंट काम आहे.
कोणचे 5,000 रुपये?
कोणचे? मोबाईल घेऊन जाई ना.
हा का?
हा.
मोबाईलला हात लावशील का तुम्हाला?
मग काय लावलं असेल, घेतलं असेल.
तुला पाहायला दिलेला आहे मी, समजलं ना? तू तर बाप जन्मात नसशील पाहिला कधी आयफोन कसा असतो.
हो गो बाई, हा ना, एवढाच पैसा आहे शांताबाई, तर द्या ना 5000 रुपये, असे तोंडावर मारा माझ्या.
हा का?
हा, लय पैसा आहे तर.
अगं पण तू दिले कधी? मी घेतले कधी? या कोणी यावा बाबड्या आला, ती निकी आली, ते बाबड्या म्हणला 10,000 रुपये दे शांताबाई, बायको गाभाने म्हणे, बातीन व्हायची म्हणे. आणि ती निकी म्हणे 2,000 रुपये दे, ती पोरा मागं उराळ झटकी.
बाई,
अन
अहो पण मी माझे 5,000 रुपये तुम्हाला दिले, ते तुम्ही माझ्या घरी आलत्या घ्यायला, तुमचा गॅस सिलेंडर संपला होता, आठवतं का?
ते नाही आठवत मला आता 5,000चं बरं का, लय दिवसाची गोष्ट आहे ती.
हा हा मग लय दिवसाची म्हणून का नाही आठवत का? मला चांगलं आठवतं. आणि मी ना ऑनलाईन फोन पे केलेलं होतं, दाखवू काय तुम्हाला?
दाखव ना मग.
आठवलं का आता?
ऑनलाईन फोन पे केलं तर तू कधी ग नंदनी?
तुमचा सिलेंडर संपला होता त्यावेळेस.
अगं त्या वाजता मीच भरला होता माझ्या हाताने.
अहो शांताबाई पैसे मी दिले होते, द्या बरं मला पैसे.
अगं पैसे नाही नंदनी आता, घेतले असते बरं का, पण ध्यानात नाही राहत कधी कधी.
मग कधी देता?
ऐक ना, हा ध्यानात नाही राहत म्हणलं कधी कधी, नाही का?
सोन्याचं आहे का?
मग सोन्याचं नाही मग काय बाजार घालते काय शांताबाई?
देता का आजच्या दिवस?
नाही बाई, हे नाही भेटायचं. तुझी चैन नाही का सोन्याची?
नाही म्हणलं तुम्ही पैसे आणून तर ठेवलं असतं माझ्या इथं.
नाही नाही नाही, सोनं नाणं देत असतात काय येडे, आजकाल विश्वास नाही ठेवीत मी कोणावर. मला मला धोका भेटल्यापासून अजिबात नाही.
हा ना, वा तुम्ही द्या आम्हाला धोका, आम्ही पण तुमच्यावर विश्वास ठेवूनच पैसे दिले ना तुम्हाला.
मी धोका नसते देत लोकाला. कसं आहे माझं गोड बोलणं, प्रेमाचं, माझे हावभाव, माझी ते काय म्हणते त्याला, ते नसतं काय म्हणते अशी अशी आदा <laughs> तेच आवडत.
अदा अगं बाई, हे झालं ते काय म्हणतात, तरण्या झाल्या बरण्या आणि म्हाताऱ्या झाल्या तरण्या, असं झालं ते.
म्हणजे तू म्हातारा दिसते का?
नाही तरुण वय म्हणले ना मी.
हा का?
काय बाई शांताबाई, मला पैसे द्या राव तुम्ही.
नंतर लग्न कधी करते ग?
माझ्या लग्नाचं राहू द्या, बोलून मी तुम्हाला बुंदी खायला.
मी देते ना तुला एखादा चांगला पाहू माल.
माल?
हा
अहो माल नाही, नवरा बघा एखादा.
भारी माल, मग त्यालाच नवरा म्हणते येडे,
तुमच्या भाषेत माल म्हणतात का?
माल म्हणते त्याला.
बरं माल तर माल बघू नंतर, मला पैसे द्या राव, मी पैशासाठी आली, माझ्या सोयरीक जुळवायला आली इथं.
तू लग्नाचं मीच खर्च करते ही शांताबाई. 5,000 रुपये माझ्यासाठी कॉमन आहे, कॉमन.
तुम्ही लग्नाचा खर्च करता ना?
मी उठीन खर्च मी स्वतः शांताबाई.
कुठून आणणार पैसे एवढे?
हे आयफोन विकीन लागला तर मी आणि अजून पैसा करेन.
1.5 लाखात लग्न नसतं होत.
अगं तो लग्न उलत पालत करते मी 2-3 लाखात.
ते नंतर बघू, मला पैसे द्या ना आधी.
अगं देते पैसे, तू घरची आहे आपल्या नंदनी, तो देईन चालता बोलता शिमगा देईन देईन, विश्वास ठेव.
मग द्या ना. कधी?
बरं तुला काय खाऊशी वाटत सांग मला,
तुम्ही खाऊ घालता का?
घालेन ना खाऊ. माझा एखादा माझा एक बॉयफ्रेंड आहे बरं का नंदनी.
बाई शांताबाई या वयात?
हा तुम्ही तू म्हातारा झालो काय आत्मा काही वेळ असतो का?
हा नाही बरोबर आहे.
मग तुला देते म्हणले एखादा पाहून, तू नको म्हणते.
एवढे पैसे देतो का तुमचा बॉयफ्रेंड?
लय भारी पैसे देते ते मला.
बाई चांगली हवा आहे मग आयफोन.
मग ते आयफोन कुठून आला मग मला?
हा बरोबर आहे, तिकडूनच आला असं आहे ना.
चुना दिला का लुटावलं मी.
हा का?
हा
मग द्या ना मला तेवढे 5,000 रुपये
देईन ना 5,000 रुपये, काय मागते 10 देईन, चल उद्या देईन, नक्की देईन उद्या, प्रॉमिस.
द्या ना मग. नक्की? किती वाजता येऊ?
उद्या अशा टायमालाच आहे.
चालतंय.
आणि जे लोकेशन दिलं ते येशील का पण?
कुठं बोलवणार मला असं?
तुझ्या फोनवर मी लोकेशन टाकते, ते ये फक्त तू. तुला 10,000 रुपये देते.
हो गं बाई, मला डाऊट येऊ राहिला बरं का शांताबाई तुमचा.
तुला काय नेऊन येकीन कोणाला?
हा, किडनॅप बिडनॅप केलं मला मग.
अगं बाई, तुला किडनॅप, तुला लहानपणापासून पाहते मी.
मग मी टाकन लोकेशन. मग हे असं काही कोणती पद्धत झाली? म्हणजे तुम्हाला पैसे तिकडे भेटणार आहे काय?
तिकडं लोकेशनला ये तू माझ्या संग, मी तुला टाकीन. ते आले का बरोबर मी तुला देईन 10,000 रुपये आणि तुला पाहुणा देईन.
काय?
माल.
बाई जाते मी, येते उद्या. हा माल.
हा. कस काय आहे नंदनी येड्यात काढलं. बरोबर आहे. कायचं लोकेशन काय आहे येड्या जाऊन नंदनी. हं? अगं बाई, हे बाबूराव हा काल आला, शांताबाई 10,000 रुपये दे इमानदारीने, त्याला 10,000 रुपये दिले मी. आणि मला म्हणला बायकोला दवाखान्यात न्यायचं इकडं तिकडं, माहेरी दिली काढून यांनी बायको 10,000 रुपये घेऊन माझे. अजून याचा आता पत्ता नाही बाई मला पैसे द्यायचा. हा काय ते बाब्या, ए बाब्या इकडे.
काय रे शांताबाई?
इकडे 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 आला का?
हा आलोय ना, बोल ना.
काय रे, त्या दिवशी आला, शांताबाई लय भारी दिसते, लय मस्त दिसते, गुल्लू गुल्लू केलं माझ्यापाशी, बायकोचं हे आणलं, गेली दिली काढून.
काय केलं ना? हा,
10,000 रुपये काय देतो माये?
कोणाचे?
माझे माझे.
तो हे कावा घेतले तुम्ही?
हा. काना मागे दिलं कळंन का तुया?
हा, कोणाच्या कोणाच्या माया?
तुझ्या? मग मग कोण गावातली बाई काय द्यायला?
तू आणि मग तू काय सबूत आहे तुझ्याकडे मी घेतलेत म्हणून पैसे?
काय सबूत आहे? हा, तू काय बदलला काय बाबडे?
कधी घेतलेत मी तुझ्याकडून पैसे?
अरे 10,000 रुपये नेले त्या दिवशी आलता वाटेवर बसायला माझ्यापाशी चिटकून चाटकून.
मला नाही आठवत गाड्या.
बाब्या मा डोकं सरकू नको, माय सटकले ना तू सटकीन, मग सांगितलं नाही म्हणशील परत.
ए बाबाराव म्हणतात मला, बाब्या नाही बाबाराव.
बर,
इज्जतीत जरा, हा व्यवस्थित.
तू इज्जतीतच धजिया उडवली होती मी पहिले, पण तुला नाही ते मानवलं.
हा
हा, इज्जतीतच बोलले होते मी तुला.
काय काय बोलली होतीस तुम्हाला इज्जत?
बरं बाबूराव चल 10,000 रुपये दे, बोलले इज्जतीत.
कशाचे 10,000?
अशी काना मागे देईन ना मी तुला ठेवून चांगली.
कुणाच्या मायावाल्या?
मग
शांती आहे.
10,000 रुपये दे.
ए मोबाईल घेऊ नको तुला आता सांगतो शिस्तीत मोबाईल ठेव खिशात.
जेव्हा 10,000 रुपये देईन ना तेव्हाच मोबाईल देईन गाड्या मी तुला, तसा मोबाईल देत नसते.
10,000 तो मोबाईल घेतला मायावाला, ध्यानात राहू दे, तुझ्यावर कंप्लेंट करेन ना मी.
हा, कंप्लेंट कर ना तिकडं काय कर, मी नसते भेट कोणाला. खरं असलं ना माझ्यात माझी इमानदारी असली ना
अरे मग तू ऐकून कधी 10,000 रुपये घेतलेत मी?
कोणाच्याच बापाला भेट नाही मी. तू 10,000 रुपये घेतले नाही बाई तू.
हा नाही नाही, मी नाही घेतले तो ऐकून 10,000 रुपये. ते मोबाईल दे चल मायावाला.
घे बरं त्या आई शपथ, त्या आई शपथ घे ना.
हा शक्ती घेत नाही मी कोणाच्याच.
मग खोटं बोलतो का मग?
हा हा दे इकडं.
अरे ह्या पासने 10,000 रुपये दे
हा देतो तुला शांताबाई, दाखव मोबाईल दे ना. देतो ना, देतो ना, अरे देतो.
माय 10,000 रुपये.
बाया गेलेली माहेराला, ती म्हणली मग आपल्या बापाकडून आणून देते पैसे.
हा, आधी तर म्हणला.
नाही नाही देतो देतो, दे. चाष्टा केली होती तुझ्यावाली.
आणि तू लोक काय बोलतो मी चुना लावते शांताबाई, तिला फुकट पैसे आले, ते निक्की जवळ बोलतो.
हा नाही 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 तसं काय नाही. हा मी उलट सांगतोय चांगली उलट शांताबाई.
हा का?
मग दाखवते एक बायाला एक फोन लावूस तर
आणि ते कस काय सांगत होते मला बाबूराव तुला नाव ठेवतो माझं. नाही नाही फोन नसतो भेटत.
दाखव ना, उद्या देतो तुला. दाखवते बायाला फोन लावतो बायकोला मायावाल्या.
हा लाव.
काय म्हणले आता?
अरे पैसे दे पैसे.
दहा बाडीच नको, नीट बोल. काय म्हणली तू?
नीट बोल म्हणजे म्हणजे माया चोरचं चोर वरून शिरजोर का?
हा?
मेल्या त्या दिवशी तर बायको चांगला होता असं म्हणला जायचं तिला घेऊन नेलती तर माझ्या उपकाराला गेलता का तू तिला का रे?
कोणते पैसे तू आले का रे? हा, मग नेलती ना. लय कुठं घाम गाळला होतास काय वास? हा, लोकांचेच मुंडके मोडू मोडू तो पैसे घेतलेलेस.
मी तिकडे
हा,
मी कोणाचं काही मोडीन आणि काही तोडीन, तुला काय करायचं कोणाचं?
मग तुला पैसे भेटत नाहीत, तुला कुणाकडे जायचंय त्याच्याकडे जाय.
हा तुला काय घेणे? तू कंप्लेंट करीन कंप्लेंट.
अरे कंप्लेंट करा, अशा किती का कंप्लेंट मी पाहतोय दररोज.
अरे मी आल्या फसवतो का बायांना तू? चांगला चांगला बाया बघू ना.
तू काय करते काय? तू लोकांना फशीतीस ना. हा,
अरे मी बाया बाया पण तू बायाला फसवतो मी आल्या.
तुला फसावंच लागल ना. तू लोकांना टोप्या घालती, मग तुला टोपी घातली नाही आता कशी तळतळ तळतळ वाटायला लागली तुला.
फसवला का?
हो,
10,000 रुपये ना मी कसे काढीन गड्या तुझ्याकडून, मला माहिती कसे काढायचे असते.
अरे देऊच शकत नाही मी तुला 10,000.
हा का
हा, अजिबात नाही तर.
नाही द्यायचे का तुला?
हा हा, नाही देणारच नाही तुला.
काहून नाही देणार?
कमून नाही देणार म्हणजे?
माझ्या कष्टाचे पैसे आहेत ते.
कुठे गेलतीस कामाला?
मी कुठं जाऊ?
खुरपायला कुठे गेलतीस? दाखव तुपल्या कुठं हाताला गट्टे आहेत. हा,
मी कुठं काय करू? तुला काय करायचं? माझ्या हात काल शिवतो.
लोकाला लुटीतीस.
हा लुटू लुटू लुटवलं तर तुला तर नाही लुटीत ना.
हा, 5, 50, 1 लाखाला लोकाला लुटीलस तू.
हा
हा, हो हा, लुटीतीस ना मग.
अरे लोकांना नाही, मी साऱ्या गावाला लुटीते.
घेतले नाही तुला काय फरक पडलाय मग?
माय कशाला घेतो?
हा, मग मग हे मागं घेतले होते ना तो एकदा, the less का 2000 रुपये? हा, तवा तर लय तुला म्हणली होती देते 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 देते, आता का म्हणून द्यायनास?
ते मी माया पाहिन द्यायचे का नाही द्यायचे?
हा, मग नीट मग पाहिन तुला द्यायचेत का नाही द्यायचे पैसे.
त्या माझ्यासारखं लावून लुटाल त्या बायकोला मग इथून तिथून लोकाला.
मग बायको तशी नाही तुझ्यासारखी.
ए तशी नाही, साजूक तुपाची शांती करतो.
हा, शांती.
पैसे काढ माय, चल
ए, तुला पैसे भेटत नाहीत बरं का, तुला सांगतो शिस्तीत. हा, इज्जती सांगतो मी तुला.
बाबड्या. माया संग ना परत ना बोलायचं नाही परत तू.
ए शांती, तुला वाटत मी दादागिरी दादागिरी करतो म्हणजे?
हा बोलायचं नाही. हा हा मेल्या माय पैसे घेतले 10,000 रुपये.
हा, पागायची नाही अजिबात.
हा चल माहिती तिकडं, चल शेतात चल, गुबू गुबू खाच्याक.
चल डळ.
माय पैसे दे भामट्या. ए बाबड्या भामट्या पैसे दे बाई. अख्ख्या कायाला चुना देते मी इथून तिथून लोकाला. आज मला बाबड्याने चुना दिला बा.